कसे आहात सगळे? तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जाओ. आमचा तर खूप छान जातोय, फिरायला आलोय म्हणून तुमचा सुद्धा जाओ. आणि तुमचा आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय नक्कीच जाऊ नका. चला, आजचा आमचा दुसरा दिवस आहे इकडचा. सकाळी सकाळी उठलोय, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ केलेली नाही आहे, फक्त फ्रेश झालोय, ब्रश वगैरे करून आता बीचवर चाललोय. कारण सगळे बीचवर सकाळी सकाळचं म्हणजे सकाळचं वातावरण कसं असतं वगैरे थोडं वॉकिंग वगैरे करण्यासाठी म्हणू शकतो आपण, तसं गेलेत पुढे आणि आम्ही थांबलो. चला आता आम्ही पण चाललो.
इथं आहे.
या इथे थांबलेत. तुम्ही इथेच थांबलेलात?
तुझी वाट बघून थकलो.
काय सांगते तू?
काय म्हणलं मी?
हे पण हॉटेल्स टाईप मध्येच ना? ना हो? इथे इथे जर घेतलं तर काचेमधून व्ह्यू बघू शकतो ना? ना? <laughs> आल्यानंतर सगळा बीच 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 आणि बीच. अजून आपण आजचा दिवस पण बीचवरच आहोत बहुतेक. सगळीकडून बीचच. आता एवढं पाणी आणि इकडे फिरायला आलो तर बीचच. सकाळचा एकदम सकाळचा व्ह्यू. पॅराशूट वरती उडवलेला, आता बहुतेक तो खाली येतोय वाटतं.
ए, इकडे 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 या साईडला.
कुठे येणार आपल्या इथे? सकाळी सकाळी सुद्धा माणसं समुद्रामध्ये एन्जॉय करतात. एवढा सकाळी सकाळी सुद्धा. लहान मुलं म्हणू नका, सगळीच. म्हणजे आम्ही थोडं चालायला आलोय, पण इथे सगळे पाण्यात खेळताना दिसत. ते काका मासे पकडतायत. आता आपल्याला व्यवस्थित नाही दिसणार पण हा फिरून येऊन आता इथे थोडं बसतो.
हे झोपाळे बनवलेले आहेत ना, या फळ्या लावल्या.
माणूस
काय पण हे करू शकता ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, क्रिएटिव्हिटी.
क्रिएटिव्हिटी.
फळ्या लावल्यात आणि तिथे झोपाळ्या म्हणजे रशा अडकवल्यात.
टाइमपास
हम्म, टाइमपास. हा, फिरून आलोय सकाळचं. आता सगळे थोडे चेंज वगैरे करतात. मी थोडा वेळ बसते. मी काही जास्त चेंज करणार नाहीये कारण पुन्हा बीचवरच चाललोय. ह्या मुलांना सगळ्या खेळायला घेऊन तारकर्लीच्या बीचवर चाललोय आम्ही. काल देवबागच्या बीचवर म्हणजे आपण सगळ्या त्या राईड केल्या त्या. आता आपण तारकर्लीचा बीच बघणार आहोत. मग ते कपडे वगैरे भिजतील म्हणून मी आता हेच कपडे ठेवणार आहे. बाकीचे सगळे कपडे चेंज करताय तोपर्यंत मी जरा रिलॅक्स मध्ये बसली. आता नाश्ता वगैरे करणार आहोत आणि नंतर तारकर्लीचा बीच. नाश्ता आलाय. चहा थंड होईल, घ्या. आता आपण तयारी केलेली आहे. आता आपण तारकर्ली बीचवर चाललोय. कपडे वगैरे सगळे चेंज केले. मगाशी ठरवलेलं नाही करायचे, पण सगळ्यांनी मग वन पीसचा प्लॅन केला, त्याच्यामुळे मग हो चेंज केलेत कपडे. इकडे पण तयारी चालू आहे. एकदम हटके लुक झाला ना, झाला म्हणजे दाखवा हटके लुक. नंतर बघा काय झालं का. चला भाऊ तर बघा एकदम
भाऊ गोव्याला चाललेत, आपण मालवणात चाललोय.
सेम सेम.
डन. हे प्रणील.
हे दोन, ह्या दोघांचं बॉयजचं सेम कलर आहे आणि ह्यांच्या ह्या दोघी गर्लचा सेम कलर आहे. गाडी आली, गाडी आली, ह्या साईडून या. तारकर्ली बीचवर आता आम्ही पोहोचलोय आणि म्हणजे बाहेर आहे, तार बीचच्या बाहेर आहे. आता आपण तिकडे बीचवर चाललोय. हा असं आहे, द्या ते सुकी मच्छी. चल चल ओवी. तो सिंधुदुर्ग किल्ला आहे, पण आता तिकडे जाऊ नाही शकत आपण. तो उतरायला भीती वाटते. <laughs> आई आई करत. हे सगळ्या लहान मुलांना घेऊन गेले आतमध्ये ह्याच्यामध्ये.
ह्यांनी खेळ ह्यांनी खेळायला आणलं. ह्या साईडला इकडे या, इकडे इकडे इथे या, इथे इथे या, इथे म्हणजे तुम्हाला खेळायला व्यवस्थित होईल. हा इथे इथे या. पाण्यात खेळायचं तुम्हाला, मग पाण्यात सगळं जाणार. माऊली इथे बीच वर आल्यानंतर थोडासा नाश्ता,
अरे ह्याच्यापेक्षा आपलं काय अरसाळ्याचा ब्रिज बरा तो आ- विरारचा आहे ना?
बटाटा भजी. अर्धे सगळे गेले तिकडे पाण्यात खेळायला, आम्ही चौघे जण बसलोय. पाच जण म्हणजे माऊली पण आहे. माऊलीला भिजवून आला, भिजवून आणले त्याच्या बाबांनी, त्याच्यामुळे तो रडायला लागला. चिपचिपीत झालं ना सगळं. ते समुद्राच्या मागे खूप हे असं बघण्यासारखं. हे वरती जायला यावं म्हणून मस्त असा रश्यांनी हे केलंय. हा हे आतून पार्क सारखं आहे म्हणजे ना. चला.
ते माझे भावंड आहेत ना, दीदी आले का दीदी, स्टॉक आहे का?
द्या द्या मला द्या.
म्हटलं नाही. आता एप्रिल शिवाय नाही.
आम्ही सकाळी बीचवर गेलो, त्याच्यानंतर घरी गेलो, जेवण वगैरे करून जरा आराम केला आणि त्याच्यानंतर आत्ता पुन्हा तयार होऊन पुन्हा चाललोय फिरायला. आता आम्ही कुठे जाणार आहोत हे सगळं तर तुम्ही बघालच. त्याच्या अगोदर आम्ही म्हटलं थोडासा चहा वगैरे घेऊया, त्याच्यासाठी मग आम्ही इकडे आलोय चहा वगैरे प्यायला. तर चला मग आता जाणार आहोत कुठे बघा, पुढे पुढे सगळा ब्लॉग बघितल्यानंतर तुम्हाला कळेल ना. इथून आतमध्ये जाणार आहे का आपण?
ते विचारताय जायचं का?
गार्डन आपण गार्डन सिंगल
देवांची दगड तोडायची नाही हा?
पप्पा कुठे राहिला आमचा?
अरे गाडी पार्क केली.
पप्पाला पकडा आणि मुलगा चला, मला माझा बॅलन्स सांभाळ. हे दोन.
एक मिनिट थांब ग.
माझे वरडले, घाबरला तो पळाला.
हम्म, हिने खेकडा खेकडा
इथं दगडावर
समोरच
समोरच एवढा होता.
बाबू
येईल अंगावर.
याला याला धरून
आपण सनसेट पॉइंट वर आलोय, पण आभाळ इतकं आलंय त्याच्यामुळे सूर्यच दिसत नाहीये. आता थोडासा आलेला तो पण गायब झालाय, थोडासा तिथे आलेला तो पण आता गायब झालाय. जर दिसला तर नक्कीच काय म्हणजे नक्कीच दाखवेन तुम्हाला सनसेट. छान वाटतंय खरं तर इथे आल्यानंतर. ह्या समुद्राच्या लाटा अशा इतक्या, म्हणजे इथे सगळी दगड वगैरे आहेत आणि ह्या दगडांवर अशा काय म्हणतात दगडांना असं थटून इकडे येतात ना लाटा, त्या अशा अंगावर एकदम पाऊस पडल्यासारखं. माऊलीच्या भाषेमध्ये माऊली म्हणतोय तर तोंडावर पाणी येत आहे ना, त्याच्यामुळे माऊली म्हणतोय की पाऊस पडतोय आणि त्याला ते नको वाटतंय, कारण ते चिकट चिकट होतं ना, हे समुद्राचं पाणी जरा चिकट चिकट आहे, त्याच्यामुळे त्याला ते नको वाटतंय.
सनलाईट नाही.
कॅमेऱ्यावर खारं पाणी उडतंय.
बोलू दे.
सनसेट बघून झालाय आणि आता आपण त्याच्या बाजूलाच एक रॉक गार्डन म्हणून आहे, तर तिकडे चाललोय.
सनसेट बघून आलो, त्याच्यानंतर गार्डन बघितलं आणि आता संकष्टी आहे, त्याच्यामुळे इथे एक जवळच गणपतीचं मंदिर आहे, तिथे आपण आलेलो. माऊली, शर्ट खाली कर.
हा ठीक.
ते
हा लेफ्ट ने नाही, राईट नाही.
राईट नाही, ती पण लेफ्ट.
किलो किलो आता होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट.
जेवायला आलोय. जेवायला पण खूप छान फिलिंग येणार आहे, कारण कॅन्डल लाईट डिनर सारखं. चला आता जेवून घेतो. आज संकष्टी होती, त्याच्यामुळे आम्ही मोदक मागवलेले. कोकणात आल्यानंतर कोकणातले मोदक खाणं हे एक वेगळंच फिलिंग असतं, त्याच्यामुळे मग आम्ही मोदक मागवलेले.
त्याला कळणारच नाही. इकडे द्या.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री. पहिला एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा.
भारतवर लय जोर होता भारत.
चला आता पहिला डान्स झाला, दुसरा कोण येतंय?
आटोपतो बच्चा बच्चा करतो काय करत रे?
चला चला प्रणील या, चला.
कोणतं बाबू गाणं ते? शाबाश. बायको खुश, बायको शाळेत गेली आहे, खुश.
शूट करा, शूट करायला.
अशा प्रकारे आपला आजचा दिवस गेलेला आहे. आणि चला मग आजच्या व्हिडिओचा एंड आपण इथेच करूया आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.